तुम्हाला बाहेर तिकडे लाईट दिसते का?
अरे बाबा माझ्या, हे बघा किती आहेत बघा.
तिथं लाईट दिसते का? हे काय काय केवढे पाहिजे ते पाकोळ्या.
<laughs> हां हां हां, ती चला.
इथे तुला लाईट दिसते का तिकडं? जा तिकडं बाहेर ये, गेट आहे, ये तिकडं. बाहेर जाण्याचा मार्ग आहे तो.
हे बघा, इकडून ना बाहेर जाण्याचा मार्ग आहे.
बाहेर जायचा मार्ग तो सध्या काय यज्ञ झाला होता इथं. यज्ञ, ते यज्ञ कुंड आहे बघा इथं. इथं यज्ञ झाला होता.
हां हां, वरती आहे यंदगुंड.
हां, आणि इथं अयोध्यावरनं बरीच संत आले होते असं हे लोक सांगतात. 2006ची गोष्ट, पण हे लोक सांगतात आता तोच यज्ञ आता 14 एप्रिलला आहे.
त्यावेळी पण
ते येत आहे साधू नाही ना, आता ते तेव्हा येऊन गेले.
हां.
आता
नमस्कार मंडळी, मी अंकुश बोडवे तुमचं सगळ्यांचं स्वागत करतोय Mr.Branded Malvani YouTube चॅनलवर. मंडळीनो, आज मी जात असे आमरडमध्ये, कारण थंय ना शिवकालीन गुफा असा, तर ती आज मी एक्सप्लोअर करतले असे आणि तुमका पण ती दाखवतले असे. आणि त्या गुफेचा वैशिष्ट्य म्हणजे ना ती गुफा एकदम साफसुथरी असा आणि आतमध्ये लाईट पण असा. तिथले ग्रामस्थ ते त्या गुफेक ना एकदम वेल मेंटेन ठेवतात असत, तर तुमका पण ती दाखवतले असे. आणि आता मी ना कसालच्या कोलते हॉस्पिटलपासून जो रोड गेलो ना, तर त्या रोडने आम्ही शॉर्टकटमध्ये जातलो असो आमरडला. तर ह्यो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, आवडलं तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर मंडळीनं तुम्ही बघू शकता समोरच्या साईडला गेट असा आणि आम्ही फायनली पोचलो असो शिवगुफेजवळ. आणि आता आम्ही आतमध्ये जातलो असो. आणि ही बघा, ही जी वाट असा येऊची आणि एकदम ना ह्यो डोंगराळ भाग हा. आणि गाडी येता, आमची गाडी हे लावलो असो, गाडी घेऊन डायरेक्ट गेलो असो, त्याच्यामुळे बरा पडला. तर आता आम्ही आतमध्ये जातलो असो गेट खोलून. तर बघूया आतमध्ये आपल्या काय काय बघू भेटतं आता आपण कर. आणि माझ्यासोबत ललित असं बघा, मगाशी तुमका सांगूक मी विसरलंय, तर माझ्यासोबत ललित असा. आता गेट खोलता, आतमधनं असा, आतमधनं कडी या. तर चला आतमध्ये जाऊया. आम्ही जेव्हा कॉल केलेलो ना तर तेव्हा सांगितले नाही होता की हया असतात ग्रामस्थ. तर बघूया हय आपल्या कोण भेटता काय. आणि ह्यो परिसर मस्त स्वच्छ एकदम केलेलो हा.
पहिलं एवढंच बाबांनी बनवलं होतं.
हां
गणपतीची मूर्ती वगैरे नव्हती, तिकडे दरवाजा होता.
हां
ती लोक इथं येऊन झोपायचे कोणी असेल ते.
हां, काय
आलं लक्षात? मूर्ती नंतर आलेली आहे आणि सर्व व्यवस्थितपणे. हां, त्याच्यानंतर इथं बाबा, आता इथं बघून हे बाबा आहेत, ते आहेत, ते बाबा आहेत,
हे पाठीमागे आहे ते.
ते आहेत, ते बाबा आहेत.
हां हां
आता हे बघून घ्या तुम्ही, इथं काय दिसतं तुम्हाला? बाबा इथून खालून इथे बंद केलं. आता बाबा इथून खाली जायचे तपश्चर्या करायला.
हां हां, इथून वाट होती जायला.
इथून वाट त्यांनी केली होती बाबांनी जाण्यापुरती.
हां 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 हां.
तर ते खाली गेल्यानंतर तुम्हाला खालचं दाखवतो मी.
आता आम्ही ना इलो असो गुफेच्या जवळच आणि आमकां ना हय म्हात्रे काका भेटले हत, ते आमकां इथली पूर्ण माहिती दितले आहेत. आणि आत्ता आम्ही चलतो असो ना तर त्या गुफेवरतीच चलतो असो आणि खाली गुफा असा ती. तर आता थोड्याच वेळात आमकां म्हात्रे काका दाखवतलेच असत.
आणि पूर्ण माहिती आहे ना, जेवढी काय माहिती आहे गुफेबद्दलची ती सगळी माहिती आमका आता हे काका सांगतले असत. तर चला आपण जाऊया. आणि आज सोमवार असल्यामुळे आपल्या पूजा पण करूक भेटतेली आहे गुफेमध्ये जाऊन. त्याच्यामुळे काकांनी हे बघा बेल वगैरे घेतली आणि अगरबत्ती पण घेतली आणि आणि सोबत आमच्या बॅटरीसुद्धा असा.
इथं आल्यानंतर इथं जे आहे ना, हे दिसतं इथं,
हां,
इथं शंकर बाबांनी प्रकट झाले होते.
या जागेवरती
हां, या जागेवर, म्हणून ती जागा तिथं करून ठेवली सर.
करून ठेवलेली आहे.
ठीक आहे,
आणि हा बघा, हा एक गुफेचा दरवाजा, इथून एंट्री आहे गुफेमध्ये जायची. आणि बघा लॉक वगैरे असता करून ठेवलेला. आणि आतमध्ये लाईट सुद्धा असा आहे बघा, तुम्ही बघू शकतास.
सर्व काय,
आता असं ना लाईट.
सर्व काय.
ओके,
ओम नमः शिवाय नमः. एक मिनिट या.
चला,
ओम नमः शिवाय नमः.
आपली बॅटरी येणार आहे.
तुम्ही पण पाहिलं घेतलं, चालू करा तुम्ही.
तर आम्ही सुद्धा बॅटरी घेऊन इले असो, कारण आज सोमवार असं ना. आतमध्ये एकदम थंड वाटतं हो.
एकदम AC type आहे. इथं पूर्वी बाबा स्नान वगैरे करायला पाणी होतं प्यायला, एकदम चांगलं सुंदर पाणी होतं या ठिकाणी.
हां हां, या ठिकाणी.
जे लोक येतील त्यांना पाणी होतं, निसर्गाने दिलेलं डायरेक्ट होतं.
हां हां हां, डायरेक्ट
पण देवाने चमत्कार दाखवला.
असेल. ते बघा आतमधल्या साईडने गुफा बघू शकतास तुम्ही.
आरामात कर इकडं.
आणि त्याच्यामुळे लाईट असल्यामुळे तुमका ना प्रॉपर दिसता गुफा. ती एक चांगली व्यवस्था केलेली आहे इथल्या ग्रामस्थांनी खरोखरच. आणि आतमध्ये ना वटवाघूळ सुद्धा असं हे बघा फिरतात. आणि ते लाईट चालू केल्यामुळे जागे झाली आहे सगळी <laughs> वटवाघूळ.
घाबरले ते.
आपली पण चालू कर बॅटरी.
ही जी जागा आहे ह्याच्या खाली गुंफा आहे. आता ही जी जागा आहे
हां हां हां, हिच्या खाली ते आपल्याला पहिले दाखवलं होतं ते.
याच्या खाली बा ते याच्यात आहे आणि लक्षात हां,
हां हां हां, इथूनच ते आहे ते. आपण मगाशी बघितलं होतं ना ते, ते इथूनच आहे ते.
इथून पूर्ण आतमध्ये.
आणि हे पण मस्त गेलं आहे.
हे आता नंतर केलेलं आहे.
हां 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 हां,
हे पूर्वी करायची गरज नव्हती, पण नंतर केलं त्या लोकांनी घाबरून.
सपोर्टसाठी म्हणजे.
सफाईसाठी काही गरज नव्हती, पण या लोकांनी केलं घाबरून, सेफ्टीसाठी केलं.
हां, पण ते सेफ्टीसाठी.
ते बाबा चमत्कार आहे ते, त्याच्यामुळे याची गरजच नाही.
हां हां हां, बरोबर.
हे कोरल्या जसं उघडल्यानंतर नाही तर खोदल्यानंतर हे सगळं आपोआप निघालेलं आहे.
हां हां, हे आधीपासूनच होतं हे.
येस, तेच ते आहे आधीपासून, सर्व आधीपासून. इथं काहीच नाही.
हे बघा तुम्ही बघू शकता नागदेवता, नागदेवता तुम्ही बघू शकतास कोरलेला आहे, म्हणजे ते आधीपासूनच आहे, नंतरचं काय नाही विषय.
नागदेवता आहे, हां, पिंडी आहे, नंदी आहे, आधीपासूनच खोदल्यानंतर ते निघाले.
आणि हे बघा इथे पिंडी आहे कोरलेली, खरोखर भारी आहे.
तर नंदी आहे, नंदी पण आहे.
इकडे नंदी आहे तो बघा. चला, आणि ही तुम्ही गुफा एकदम स्वच्छ आहे एकदम, म्हणजे तुम्ही बघू शकतास किती क्लीन गुफा असा ती. तुम्ही इलास ना या साईडला तर नक्की या गुफेक भेट द्यावा.
हे जे मूर्ती आहेत ते कोणाचे आहेत? हे मूर्ती आहेत ते नवनाथ ना?
हे नवनाथच मूर्ती या लोकांनी बसवलेत, नवनाथाच स्थान केलं नाही, याला
नवनाथ ना?
हां हां हां.
नवनाथ तिथं असायचे असं त्यांचं म्हणणं आहे, म्हणजे या लोकांचं म्हणजे असं म्हणणं आहे, नवनाथांची हे आहे, पण नवनाथ या लोकांनी बसवले.
असं आहे का?
हे काय?
हे त्रिशूल बनवलं. आता हे बघ तिथं शिवलिंग आहे ना बघा ना, आपल्या तिकडेच जायचं.
हां हां, ते शिवलिंग आहे ते बघा.
तिकडे आता तुम्ही येता का? तुम्ही पण येता ना, करता ना
होय
हो हो
पूजा?
हो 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 हो.
हो.
आज सोमवार आहे आणि योगायोग मस्त झालेला आहे, त्याच्यामुळे आपण पण पूजा करून घेऊया.
हा हां, म्हणून इकडून इकडून ये, इकडून ये आणि इकडून जायचं.
एक मिनिट.
ओके ओके.
ओलांडायचं नाही याला.
तर बघा इथे नंदी आहे आणि पुढे पिंडी आहे. तर आता आम्ही या पिंडीची पूजा करणार आहोत. आज योगायोग झाला आहे सोमवारमुळे. चला, फायनली आपली पूजा झालेली आहे. या साईडने
नाही नाही, हे
नाही इकडून आता इकडून येते, इकडून पाहिजे.
इकडून. चला, फायनली आपली पूजा झालेली आहे. असा योगायोग मस्त झालेलो असा आज.
ब्रह्मदेव.
आणि या साईडला हे बघा ब्रह्मदेव,
ते ब्रह्मदेव आहेत ना?
हे ब्रह्मदेव आहेत.
ते बघा आतमधल्या साईडला असेल.
तिथली शूटिंग केली ना.
होय होय केले.
आता असं आपल्याला जायचं आहे. हे आपोआप सर्व निघालेलं आहे. जे खोदकाम करण्याबद्दल मोठा हा इतिहास आहे.
हां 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 हां
तर ती तुम्ही आरती तिचा रेकॉर्ड केले ना, आरतीचा फोटो देतो तुम्हाला.
हां,
हम्म.
त्या आरतीमध्ये सर्व कसं काय झालं ते सर्व लिहून दिलेलं आहे.
सगळं दिलेलं आहे.
ते पाहिजे तुम्हाला मी सांगेन शॉर्टकटमध्ये.
हां चालते.
ते मगरीचा आकार आहे बघा, हे मगर कसं तोंड, मगरीचं तोंड वगैरे हे काही का
हे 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 हां
हे मी बघ.
मगरीचं तोंड दिसत नाही.
ओके. ही मगरीचा शेप आहे पूर्ण, तुम्ही बघू शकता. आणि त्या साईडला ते तोंडासारखं आहे ते बघा, टोक आलेलं.
असं लावायचं ते कुठे कुठे लावत जायचं तुला सांगेन, कुठे कुठे नवनाथांनी जेवढं असं लावत जायचं, हां कुठेही लावत राहायचं म्हणजे एक एक टेकायचे.
हम्म. हम्म.
ओके, तर आपल्याला आता तिथे इकडे बाबा दर्शन पण देतील, दाखवतो.
हम्म.
चला, हे बघा, हे मगरीसारखं तोंड आहे. आणि हे सगळं आधीपासूनच ना? सगळं आधीपासून जेवढं काय आहे ते आधीपासूनच आहे.
आधीपासून सर्व हे जे काही नाही याच्यात काही फक्त हे नवनाथ आहेत तेवढेच, नवनाथ आणि प्लेअर जे आहेत तेच फक्त नंतर
हां हां.
इथे लावू का अगरबत्ती? हे
इथल्या लोकांनी लावलेले, बाकी सगळं हे आधी.
हे सर्व असंच निघालेलं बघा.
हे लावू का इथं?
हां हां
हा लाव कुठे तुला वाटेल तसंच 9 ठिकाणी लावायचं आपल्याला. ते आहेत ना 5 9
हां हां.
हां हां.
5 6 आहेत.
हम्म.
बाबा इथं बाबा बसलेले असतात, तसे तर कुठेही फिरत असतात आणि इथं बाबा बसलेले असतात.
हां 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 हां.
तर आज नाही दिसत. बेडूक आहेत,
बेंडूक.
बेडूक बरेच आहेत, तरी आता कमी झाले.
हां हां हां. ते बघा आतमध्ये ना वटवाघूळ वगैरे फिरतच असत, जे लाईटीमुळे सगळे जागे झाले. हे बघा किती होत बघा.
आणि आपण आलो लाईट लावले का ते गोल घालतात.
अरे वा वा माझ्या.
आता ही जी जागा आहे, तुला दाखवलं ना वर वारूळ, इथून बाबा इथं तपश्चर्या करायला यायचे.
हां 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 हां. इथून मग आता ती बंद केलेली आहे.
ते बंद केलं म्हणजे बाबा गेल्यानंतर तिथं वारूळ टाकलं ना, ते तिथं वारूळ टाकलं आणि इथं भिंत टाकून दिली, म्हणजे बंद केले थोडक्यात.
हां बरोबर. भिंत टाक. नाही तर आधी इथून पण सुद्धा वाट होती.
म्हणजे बाबांसाठी हे फक्त, कोणी पण नाही, ते फक्त बाबांसाठीच, फक्त दुसरं कुणाचं काम नाही, बाबांसाठी.
हां त्यांच्यासाठीच फक्त. बरोबर बरोबर.
इथं लावे का अगरबत्ती? लाव कुठे, लाव कुठे. तुम्हाला बाहेर तिकडे लाईट दिसते का?
अरे बाबा माझ्या, हे बघा किती आहेत बघा.
तिथं लाईट दिसते का? हे काय काय केवढे पाहिजे ते पाकोळ्या.
<laughs> हां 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 ती.
इथे तुला लाईट दिसते का तिकडं? जा तिकडं बाहेर ये, गेट आहे, ये तिकडं.
चला.
बाहेर जाण्याचा मार्ग आहे तो,
हे बघा इकडून ना बाहेर जाण्याचा मार्ग आहे.
बाहेर जायचा मार्ग तो सध्या ठीक आहे.
आहे तो बघा.
गेट आहे ना, दरवाजाच आहे, गेट आहे.
हां गेट आहे बरोबर. तो बंद असतो.
बंद म्हणजे आत्ता केलं आहे लोकांनी, आता इकडून जायचं आपल्याला मागून.
हां हां हां. आणि ओके.
अशी गुंफेचा इथे इतिहास आहे, फार मोठी गुंफा आहे. तर किती केलं तरी होईल, खोदले तरी ते निघत नाही.
एक म्हणजे सांगण्यासारखी गोष्ट म्हणजे एकदम क्लीन आहे गुफा, म्हणजे तुम्हाला इथे काहीच घाण दिसणार नाही. हे एवढे वैशिष्ट्य आहे या गुफेचा खरोखरच. ही मग तुम्ही साफ करतास ना इथली?
हो, साफ करावं लागतं ना.
हां हां हां
कोणी येऊन इथे तपश्चर्याला बसतात ना काही लोक, येतात काही लोक ना, ठरवून येतात, ठरवून करतात मग
हां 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 हां. हे बघा, हे फक्त पिलर ना नंतर बांधलेले आहेत, कारण ते सेफ्टीसाठी.
सेफ्टीसाठी बनवले.
बाकी काय. हे इथं ओलं कसं दिसतंय हे?
हां हां, तेच तुम्हाला सांगणार होतो. पाणी बघा, गंगेचं पाणी बघा. आता वर दगड आहे, आता इथं बघ ती चमत्कार आहे बघा.
अरे बाबा माझ्या.
हे बघ, हे आहे ना गंगे, तेच तुम्हाला दाखवायला आणलंय.
हां हां.
हे असं घ्या, डोळ्याला लावा थोडंसं, प्या पाहिजे तर. इथं आहे, इथं आहे, हे बघ, इथं आहे बघा, इथं जास्त आहे बघ.
हे बघा इथे तुम्हाला आल्यावर ना पाणी हे बघा दिसणार.
हे बघ, ते असं हे काय इकडे
इथेच असते.
हे बघा, थांबा तुम्हाला दिसतंय का बघू.
जास्त हे काय इथं आहे बघा, हे काय, हे काय, हे काय,
हे पहिलं आहे ना मला. हे बघा ओलं ओलं दिसतंय.
म्हणजे कसं चमत्कार आहे बघा. वर ते खाली दगड, हे वर मध्ये गेला निसर्गाचा.
एक निसर्गाची देणगी बघू शकतास तुम्ही.
वर आपण आता चालत होतो ते.
होय ओलसर आहे. म्हणजे आता एप्रिल महिना चालू आहे तरी सुद्धा हे बघा इथे पाणी आहे, तुम्ही बघू शकतास. आणि खालच्या साईडला पण ना ओलसर आहे, म्हणजे इथे अजून पण थंडावा आहे.
पावसात AC सारखं चाललं
AC सारखंच आहे.
मला आधी वाटलं होतं की गुफेत जायचं म्हणजे एकदम असं गरम वगैरे होणार, पण आता इथे आल्यावर ना एकदम थंडावाच वाटतं.
फक्त पाव नाही नाही काय नाही काय नाही.
एसीचाच प्रकार, म्हणजे बँकेत वगैरे गेल्यावर जसं आपल्याला फील होतंय तसाच फील मला इथे होतोय आता.
हा जसा तसा तसा प्रकार आहे.
आणि मी मालवणीमध्ये व्हिडिओ करतो जास्ती करून, पण आता माझ्यासोबत जे काका आहेत ते मुंबईचे असल्यामुळे ते भाषेत बोलत आहेत आणि त्यांच्यासोबत मी कंपनी करतोय भाषेचीच <laughs> आता.
हे सर्व निघालेलं असं
हे आधीपासूनच आहे.
आणि सर्व आधीपासून म्हणूनच सांगतो, हे सर्व आधीच आहे.
हे बघा, हे पण आधीपासून सगळं जेवढं आहे ना ते आधीपासूनच आहे सगळं आणि तसंच ठेवलेली आहे गुफा ही.
आणि ते तसं आधीपासून तर काय केलं आहे तसंच ठेव हे जाऊन सांगते तसं इथे
हां, इथून आपल्याला बघा व्हिडिओ जेव्हा स्टार्ट केला होता तेव्हा ते आपल्याला बाबा दाखवले होते, तर ते बघा इथून यायची वाट आहे ती, ते इथून फक्त बाबाच ते येऊ शकतात.
कधीतरी येऊन बसतात ना, असं कोणी भाग्यवान एवढा असला तर बसतात, कोणाला पण दिसत नाही किंवा कोणी गडबड करायला लागले तरी त्यांना पळवून लावतात, त्यांना बघितलं का पळून गेले पाहिजे.
हां बरोबर. <laughs> हां अच्छा, बरोबर बरोबर. या साईडला
हे सगळे अजून तिकडे तुम्ही आता बोलतो ना, ते आपण बसलो होतो ना,
हां तीच, हां हां तेच आहे सगळं, तेच आहे.
हां हां.
ते आहे सगळं तेच आहे. जेवढं बघायचं असेल तुला करायचं असेल तेवढं करू शकतेस.
बरोबर, जाऊया.
हां हां चल ना, शूटिंग करत जा,
चला आता इकडे जाऊन येतो आपण.
जाऊन ये, जाऊन
आपण जेव्हा स्टार्टिंगला होतो ना वरती, तीच भाग आहे, तोच भाग आहे ह्यो. या साईडला मार ना, हे बघ, हे बघा इकडे पण ना भुयार आहे. दे ना बॅटरी.
बोला ना.
हे बघा पूर्ण भुयार असं.
इथे पण आहे.
हे बघा भारीच आहे, एक नंबर. आणि हे चुक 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 वाघा करतात असं. तर वाघा बघू शकतास किती हज बघा. हे बघा तुमका दाखवते वाघा. हे बघा वाघा, भयानकच. पण ती काय करत नाहीत आपल्या, काहीच त्रास देत नाहीत आपल्या, टच पण करत नाहीत ती. फक्त ती लाईट लावल्यामुळे हां गोंधळतात, बाकी काही विषय नाही.
हां गोंधळचा लाईट बंद केला की ते शांत बसणार.
हां शांत बसणार एकदम.
अशी ही गुंफा आहे आणि गुंफेची माहिती कसं आहे ना तुम्हाला ते दाखवते. एक वरती ते आरती लिहिले, बाबांनी स्वतः लिहिलेली आहे आरती, तिचे तुम्ही शूटिंग करून घ्या आणि ते फोटो काढल्यानंतर तुम्हाला कॉपी केल्यानंतर सर्व तुम्हाला वाचल्यानंतर तुम्हाला सगळं समजेल.
हां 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 समजून जाणार.
जसं मी तुम्हाला बाहेर मार्गदर्शन करू, पण ते वाचल्यानंतर ते सर्व लक्षात येईल.
बरोबर बरोबर. हां हां हां. तर हे बघा अशा प्रकारे ही गुफा असा shivgufa एकदम भारी. तर तुमका हय योग भेटला ना तर नक्की येवा आणि ही गुफा एक्सप्लोअर करा. तर आता आम्ही जात असो बाहेर आणि बाहेरची थोडीफार माहिती घेतो काकांकडूनच. तर चला.
बाबा
तर ह्योच तो मेन गेट असा जो कायम बंद ठेवतात, फक्त जेव्हा आतमध्ये एंट्री करूची असता ना तेव्हाच ओपन करतात, बाकी इतर वेळ बंद असता. ह्यो त्या साईडला काय दिसतंय ते लिंग टाईप असं पिंडी टाईप.
सांगतो तुम्हाला, तर ते काय माहिती आहे का, पूर्ण 6 एकरची जागा आहे, ती पूर्ण फिरणार तेवढं सर्व आहे.
हां हां, 6 एकरमध्ये.
इथं राम मंदिर आहे, हे सर्व राम मंदिर आहे, शनी मंदिर आहे,
हां, फिरतच जाऊया आपण. तर आता ही पूर्ण जागा पण आपण
हे सर्व पूजा मी करत असतो इथं आलो का.
हां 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 हां
हे पूर्ण मंदिराची पूर्ण तुम्हाला कुठं आता बाकी नाही, 2 तास लागतात, 2-2.5 तास.
हां फिरायला,
मग इकडे पूजा करायची. आता आंघोळ घालायची, आज सोमवार आहे ना, त्याची इकडे कशी केली ते आता आंघोळ इकडे सर्वांची करतो.
बरोबर. हे बघा, हे गुफेचाच भाग आहे ना.
हा सगळा गुफेचाच भाग आहे सगळा.
गुफेच्या वरची बघा ही या साईडला मंदिरं असत आणि या साईडला ही बघा पिंडी सुद्धा असा.
हा हे सगळं आतमध्ये पण आहे पाहिजे तुला जायचं सगळं.
होय, आता बाहेर इलो गुफेतून आणि आता गरम होऊ लागला, आणि कारण आतमध्ये ना एकदम थंड वाटत होता.
हां हां, आता गरम बरोबर.
<laughs> हे बघा नंदी असा बाहेर आणि पुढे पिंडी असा, म्हणजे पिंडीमध्ये पिंडी असा आहे बघा. हो चला,
भक्तांनी बांधलंय, बांधतात भक्त येतात ना.
हां बांधलेलं आहे. हे आहे शनीचं मंदिर.
तर काल काल शनीची प्रोग्राम होता ना, शनी अमावस्या होती ना, लोक आली होती काहीतरी करायला इथं.
हां हां, पूजा वगैरे करायला, बरोबर. आणि ते मंदिर कोणतं आहे?
तर तिथून घेतो राम मंदिर आहे ते, इथं ना तिकडे इथं राम
हां, ते राम मंदिर आहे. जाऊया आपण थोड्या वेळाने तिथे पण. बघा इथून पण एंट्री असा, पण ती आता बंद आहे. मगाशी मी तुमका दाखवलंय ना आतून गुफेमधून, तर ती बघा इथून पण ती वाटा जाऊची, पण ती आता बंद असा.
बाहेर येतो.
तर चला आता पुढे जाऊया, अजून काय काय आता आपण एक्सप्लोअर करूया या जागेवर.
बरोबर. काय यज्ञ झाला होता इथं, यज्ञ ते यज्ञ कुंड आहे बघा इथं, इथं यज्ञ झाला होता.
हां हां, वरती आहे यंदगुंड.
हां, आणि इथं अयोध्यावरनं बरीच संत आले होते असं हे लोक सांगतात, कारण मी तेव्हा नव्हतो, ही 2020 साली आहे, तर 2006ची गोष्ट.
हां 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 हां, बरोबर.
पण हे लोक सांगतात आता तोच यज्ञ आता 14 एप्रिलला आहे.
14 एप्रिलला कधीच्या?
हां, म्हणजे त्याचं वर्धापन दिन या 14 एप्रिल, आता या महिन्यात एक 13 दिवसांनी
आता येते. हां ओके, त्यावेळी पण.
ते येत आहे, साधू नाही ना आता, ते तेव्हा येऊन गेले, आता बाबा नाहीत, आता काय आता कोणीतरी करतात पण साजरा होणार इथं, त्यासाठी मी थांबलो आता.
हां ओके, बरोबर. हां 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 बरोबर.
तो करून मग मी माझा मार्ग निवडून काय केला ते
त्यावेळी खूप मोठा झाला होता.
असं झालं होतं पूर्ण बोलतो असं सांगतात हे लोक का पुरा मंडप केलं होतं इथं, पूर्ण मंडप, आणि एवढे साधू संतांना जेवणाची सोय होते बघा, ते टेबल केले बघ,
हां हां हां, इथं बरोबर बरोबर, इथं जेवणाची सोय केली होती ती. हां,
आणि साधू संत होते असे बरेच 100-150च्या पुढे होते असं सांगतात ते. आणि तेवढ्यांचं जेवण वगैरे करणं, पण ते जेवण केलं होतं. आणि ते यज्ञ इथं यज्ञशाला.
ही यज्ञशाला आहे. ओके, ही बघा ही असा यज्ञशाला. तर ती आता आपण जाऊया थंयच यज्ञशाला बघू.
तर 2006 मध्ये मोठो कार्यक्रम झालो होतो.
पहिला प्रोग्राम तो.
हे बघा, ही असं यज्ञशाला, ही बघा पाठी सुद्धा तुम्ही बघू शकता असं यज्ञशाला. तर हेच तो यज्ञ झाला होता ना. ओके, ही बाबांची समाधी आहे.
ही बाबांची समाधी आणि साईबाबाचं मंदिर बाबांनी सगळं केले, हे सगळं बाबांची
हां, हे बघा इथे साईबाबांचं मंदिर आहे आणि इथे बाबांची समाधी आहे.
समाधी. हे दर्शन घ्यायला घेऊ शकता तुम्ही. उद्या सकाळी पूजा करून दिला आता मी, तुम्ही करा, शूटिंग करायचं करून घ्या.
हां हां,
आतमध्ये जाता का?
होय, असू दे इथे.
हां, इथूनच करा, आतून चालेल.
हे बघा, सकाळी पूजा झालेली आहे या स्थानाची. आणि हे बघा वरती बोर्ड आहे. आणि हे बघा या साईडला साईबाबांचं मंदिर असा, तर त्या पण मी तुमका दाखवते. चला,
हे बाबाचं मंदिर
हे आहे वाघोबाचं मंदिर.
ओके,
हे बघा,
सगळं तिकडं हे वाघोबा तुम्हाला बोललो ना,
ते बनवलं ते मगाशी.
हां हां हां, इथली स्टोरी आहे ती.
इथं या जागेवर
समोर पिंडी आहे आणि त्या साईडला वाघोबा आहे.
समोर तिकडे बाबा आहेत ना, समोर तिकडे तिथं होते, तिथं बाबा आहेत बघा.
हां हां हां, तिथे.
आल्या आल्या तिकडून कारभार होतं ते सर्व.
अच्छा,
ते शिकार, हा शिकार.
ते इथेच बांधली मग डायरेक्टली.
मग जिथे जागेवर जिथे स्पॉट आहे तिथेच केलं त्यांनी. ते बाबांनी सर्व काय केले ते.
बरं, तर मंडळींनो आम्ही हय इलो तर एकदम भारी वाटला आणि इथलं जे वातावरण आहे ना तर एकदम बघण्यालायक आहे. तुम्ही इल्यास ना तर नक्की भेट द्यावा या गुफेक, कारण एकदम थंड वातावरण हा गुफेमधला. तर आमका पण भारी वाटला, म्हणजे आम्ही जा ॲक्सेप्ट केलं होतं ना तर त्याच्यापेक्षा पण भारी इथला वातावरण असा. तर जास्त लांब नाही, आमरडमध्येच असा. या मॅपवर सुद्धा असा या जागेचा लोकेशन गुफा म्हणून, shivgufa म्हणून आंब्रड, shivgufa आंब्रड म्हणून जर टाकलास मॅपवर तर डायरेक्टली तुम्ही या गुफेजवळ येऊ शकता.
shivgufa आमरट टाकलं का सर्व आलं तुम्ही डायरेक्ट येतो मध्ये येतो.
कुडाळ तालुक्यातच येता या. तर नक्की भेट द्यावा या स्थळाक. आणि आवडलो ह्यो व्हिडिओ तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर आता मी ह्यो व्हिडिओ हेच थांबवतोय. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.
ओके.